गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. केसांची काळजी मैत्रिणींनो कशी घ्यायची? सगळ्यांनाच मैत्रिणींनो आपले केस हे काळे, पुन्हा काळे कुट्ट, घनदाट आणि कोणीसुद्धा आपल्या केसांची तारीफ करावं असं वाटतंय मैत्रिणींनो. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो तुम्हाला मैत्रिणींनो काही टिप्स देते मी. तर ॲलोवेरा जेल लावा मैत्रिणींनो किंवा मग कोरफड. आपल्या दारामध्ये तर प्रत्येकाच्या दारात कोरफड असतीच मैत्रिणींनो. तर कोरफडचा गर काढा मैत्रिणींनो आणि गर काढायचा, असा चमच्याने काढायचा गर आणि चांगला असा हे करायचा आणि तो लावायचा मैत्रिणींनो केसांना. दोन नंबरला मैत्रिणींनो तुम्ही जर हिना लावत असाल, मेहंदी लावित असाल तर मैत्रिणींनो कढीपत्ता कढीपत्ता आणि कॉफी ह्याचं पाणी करायचं मैत्रिणींनो. त्याच्यात थोडी पत्ती घालायची आणि कढीपत्ते म्हणजे दहा ते म्हणजे तीस पस्तीस कढीपत्त्याचे तसे पूर्ण हेच असते ते टाकायचे मैत्रिणींनो. ते पाणी चांगलं उकळून घ्यायचं, त्याच्यात दोन चमचे पत्ती आणि थोडी कॉफी घालायची मैत्रिणींनो आणि ते पाणी थंड होऊ द्यायचं. कढीपत्त्याचं थंड होऊन गाळून घ्यायचं मैत्रिणींनो आणि त्याच्यात मेहंदी भिजवायची एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी ती मेहंदी लावायची मैत्रिणींनो केसांना. आणि ज्यांना जर चमकदार केस पाहिजे असतील तर त्यांनी अंडं घालायचं किंवा मग दही घालायचं मैत्रिणींनो. आता कोणाकोणाला अंड्याचा वास सहन होत नाही, त्याच्यासाठी मैत्रिणींनो दही घाला तुम्ही. इतके स्मूदी आणि सिल्की केस होते दह्यानी. आणि दोन नंबरला मैत्रिणींनो कोकोनट ऑइल लावा मैत्रिणींनो तुम्ही आठवड्यातून दोनदा. मुरू द्यायचं चांगलं, दुसऱ्या दिवशी केस धुवून घ्यायची मैत्रिणींनो. आणि केसांना जास्त खसखस करायचं नाही मैत्रिणींनो आपले. आणि कसले हलके बँड ब्रँड तसले असते छोटे हलके बँड लावायचे नाहीत मैत्रिणी, त्याच्याने ना केस इतके तुटतेत आणि एकदा जर केस तुटायला सुरू झाले ना मैत्रिणींनो ते तुटतच चलत आहेत. आणि वरचेवर थोडे थोडे शेंटे आलेले असते ते कापत चालायची मैत्रिणी. त्याच्यामुळे कसं दोन तोंडे केस येते ते तर येत नाहीत मैत्रिणींनो. आणि केस धुताना मैत्रिणींनो डार्क शॅम्पू वापरायचा नाही मैत्रिणींनो. जसे सनसिल्क हे कोणता ते आवळ्याचा आहे ते कोणता साधे शॅम्पू म्हणजे म्हणजे डार्क असते ते स्ट्रॉंग असते ते शॅम्पू वापरायचे नाही. माइल्ड शॅम्पू वापरायचा, जसं पॅन्टीन आहे, डोव आहे, पुन्हा सनसिल्क आहे मैत्रिणींनो. डार्कमध्ये हेड अँड शोल्डर मैत्रिणी, ज्यांना डॅन्ड्रफ आहे तर हेड अँड शोल्डरने इतके केस गळतेत ना मैत्रिणी, खूप डार्क आहे ते. ज्यांना आता कोंडा असेल त्यांच्यासाठी चांगले. आता ज्यांना कोंडा आहे त्यांनीसुद्धा मैत्रिणी थोडं दही लावून प्लेन करायचं आणि केसाच्या मुळाला लावायचं मैत्रिणींनो, तुम्हाला कोंडा येणार होणार नाही मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे केसांची तुम्ही काळजी घेऊ शकतात मैत्रिणींनो. आणि जास्तीत जास्त मैत्रिणींनो तुम्ही जर शिकाकाई हे जर लावली मैत्रिणींनो, शिकाकाईमध्ये रिटे आवळे ह्याची पेस्ट पावडर करून लावली, उकळून घ्यायचं त्याच्या पाण्यामध्ये शॅम्पू घालून जर केस धुतले तर तुमचे केस छान राहतात मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो केसांसाठी टिप्स दिल्या, तर तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.